नमस्कार सर्वांना, सोनाई इंटरप्राइजेस चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच जे नवीन अपडेट्स असतील ते अपडेट्स तुम्हाला टाईम टू टाईम मिळत राहतील. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ जो आहे या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी महिलांबद्दल ज्या योजना आहेत, महिलांसाठी खूप साऱ्या अशा योजना आहेत, त्या योजनाबद्दल तुम्हाला माहिती सांगणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पाहून घ्या आणि व्हिडिओ जर आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, सुरू करूया आपण महिलांसाठी काय योजना आहेत आणि त्या योजनाबद्दल पूर्ण डिटेल माहिती आहे, बरोबर. तर पाहूया. हे बघा, सुरुवातीला मी एका अशा पेजवर आलो जिथं महिलांसाठी वेगवेगळ्या प्रकारच्या योजना आहेत, बरोबर. तर त्या योजना तुम्हाला मी आज दाखवणार आहे. तर पहिलं बघा, पहिलं आहे बलात्कार पीडित, लैंगिक शोषण पीडित बालक आणि हल्ला पीडितांकरता मनोधैर्य योजना. कोणासाठी आहे? महिला आणि बालकसाठी आहे. ओके, महिला आणि बालकसाठी. त्याच्यामध्ये काय मित्रांनो बघा, बलात्कार आणि ॲसिड हल्ल्यातील पीडित महिला व बालके आहेत, यांच्या पुनर्वसनासाठी आर्थिक सहाय्य पुरवणे यासाठी महाराष्ट्र शासनाकडून मनोधैर्य योजना राबवण्यात येत आहे. काय? मनोधैर्य योजना, बरोबर. यामध्ये मित्रांनो हे लक्षात घेऊन आपल्या राज्यातील महिला व बाल विभाग विकास विभाग जे आहे या योजनेची अंमलबजावणी करत आहे आणि याद्वारे पीडितांना एक लाख रुपयाची आणि विशेष प्रकरणामध्ये दहा लाख रुपयांची आर्थिक मदत देण्यात येते, बरोबर. तर बघा, तुम्हाला इथे एक लाख ते दहा लाख रुपयांची आर्थिक मदत देण्यात येते. पीडितांचे आणि त्यांच्यावर अवलंबून असणाऱ्यांचे पुनर्वसन करण्यासाठी आवश्यक असा निवारा, समुपदेशन, वैद्यकीय आणि कायदेशीर मदत, शिक्षण आणि व्यावसायिक प्रशिक्षण दिले जाते, बरोबर. यामध्ये काय मनोधैर्य योजना आपण त्याला बोलवू शकतो, बरोबर. आता याची पी डी एफ मी तुम्हाला दाखवतो. आणि ही योजना जी आहे ही मुलींचा पण आहे, म्हणजे I T P अंतर्गत मुलींचा समावेश या योजनामध्ये क-, करण्यात आलेला आहे. म्हणजे अधिनियमाअंतर्गत सुटका करण्यात आल्या आलेल्या मुलींना पण अर्थसहाय्य भेटतं मित्रांनो. हे बघा, ब-, लैंगिक अत्याचार किंवा ॲसिड हल्ला जे झाले यामध्ये बळी पडलेल्या महिला व बालकांना अर्थसहाय्य व पुनर्वसन करण्यासाठी राज्यात सुधारित मनोधैर्य योजना कार्यान्वित करण्याबाबत, बरोबर. ही कधीचा जी आर आहे मित्रांनो बघा, दोन हजार सतराला ही योजना चालू झालेली आहे, बरोबर. सुधारित नवीन मनोधैर्य योजना आहे. यामध्ये, अ, जे सेक्शन दिलेले आहेत त्यांनी अनैतिक व्यापार वगैरे दिलेला आहे. या सर्व गोष्टी तुम्हाला दिल्या जातात. त्यानंतर आहे माझी कन्या भाग्यश्री योजना. व्यवस्थित पहा, माझी कन्या भाग्यश्री योजना. यामध्ये एक ऑगस्ट दोन हजार सतरापासून महिला आणि बालविकास विभाग जे आहे महाराष्ट्र शासनाचा, त्यांनी माझी कन्या भाग्यश्री या योजनेची अंमलबजावणी सुरू झालेली आहे. यामध्ये या योजनेअंतर्गत शासन खालीलप्रमाणे आर्थिक सहाय्य प्रदान करेल. काय, एक मुलगी असेल अठरा वर्ष कालावधीसाठी पन्नास हजार रुपये दिले जातात आणि दोन मुली जर असतील तर प्रत्येक मुलींच्या नावाने पंचवीस हजार रुपये एफ डी केली जाते अठरा वर्षापर्यंत, बरोबर. आणि यामध्ये कागदपत्र काय लागतील, साडेसात लाख रुपयापर्यंत मासिक उत्पन्न असलेल्या कुटुंबांना आणि फक्त कौटुंबिक नियोजन प्रमाणपत्र सादर केल्यानंतर लाभ देण्यात येईल. म्हणजे काय, कौटुंबिक नियोजन प्रमाणपत्र, ऑपरेशन आपण ज्याला बोलतो की यापुढे आपण अपत्य वगैरे करणार नाही म्हणून यावर बरोबर ते, ओके. आणि प्रत्येक सहा वर्षानंतर कुटुंब जमा व्याज काढून घेऊ शकते. म्हणजे काय, प्रत्येक सहा वर्षानंतर, सहा त्रिक अठरा, तर अठरा वर्षापर्यंत जे कुटुंब आहे ते तीन वेळा जे आलेलं आहे व्याज ते व्याज काढून घेऊ शकता मित्रांनो, बरोबर. ही आहे माझी कन्या भाग्यश्री योजना. म्हणजे माझी कन्या भाग्यश्री योजना जी आहे या योजनेचा लाभ घेऊ शकतात ज्यांना एक मुलगी किंवा दोन मुली आहेत या असे पालक ते घेऊ शकतात मित्रांनो. एक यानंतर आहे एकात्मिक बालविकास सेवा योजना. यामध्ये जे उपक्रम असतात मित्रांनो, यामध्ये काय उपक्रम असतात बघा, इथे असं काही नाही की तुम्हाला आर्थिक मदत भेटली जाते, पण इथे तुम्हाला उपक्रम काय असतात बघा, I D C C I D D S लहान बालकांना पोषण आहार, आरोग्य निगा आणि शालापूर्व शिक्षण सेवा संकल्पित स्वरूपात पुरवू इच्छिते, बरोबर. यामध्ये काय दिलं त्यांनी, या उपक्रमाची व्याप्ती जी आहे किशोरावस्थेतील मुली, गर्भवती महिला आणि स्तनदा माता यांच्यापर्यंत विस्तारण्यात आलेली आहे. आणि या योजनेअंतर्गत लाभ जो येतोय काय प्रमुख सेवा आहेत, पहिला आहे प्र पूरक पोषण आहार, दुसरा आहे लसीकरण, तिसरा आहे आरोग्य तपासणी मोफत, या सर्व गोष्टी मोफत आहेत मित्रांनो. संदर्भ आरोग्य सेवा, अनौपचारिक शालापूर्व शिक्षण आणि पोषण आणि आरोग्य शिक्षण या सर्व गोष्टी तुम्हाला काय मोफत दिल्या जातात. कोणत्या योजनेतून, एकात्मिक बालविकास सेवा योजना. ही आहे महिला आणि बालविकास विभागाच्या योजना मित्रांनो. यानंतर बेटी बचाव बेटी पढाओ योजना आहे. यामध्ये ज्यातील बालक लिंग गुणोत्तर वाढवण्यासाठी महिला आणि बालक विकास विभागाने केंद्र शासनाची बेटी बचाव बेटी पढाओ या योजना, पहिला आहे बीड, जळगाव, अहमदनगर, बुलढाणा, औरंगाबाद आताचं संभाजीनगर, वाशिम, कोल्हापूर, उस्मानाबाद म्हणजेच धाराशिव, सांगली आणि जालना या दहा जिल्ह्यांमध्ये कार्यान्वित केलेली आहे. यामध्ये यांचे उद्दिष्ट काय आहेत बेटी बचाव बेटी पढाओचे मित्रांनो, हे बघा. पहिलं आहे स्त्री भ्रूण हत्या जे आहे त्याला प्रतिबंध करणे, मुलीच्या जीविताची आणि संरक्षणाची खातरजमा करणे आणि मुलीच्या शिक्षणाची आणि सामाजिक सहभागाची खातरजमा करणे, बरोबर. आणि यामध्ये सोळा आधी कसं होतं, फक्त वरचे जिल्हे होते, यानंतर दोन हजार सोळामध्ये हिंगोली, सोलापूर, पुणे, परभणी, नाशिक आणि लातूर हे जिल्हे पण इथे ॲड करण्यात आलेले आहेत, बरोबर. यानंतर खाली आहे बाल संगोपन संस्था, सी सी आय बोलतो आपण त्याला, की यामध्ये काय आहे मित्रांनो की महिला आणि बालविकास विभाग जे आहे त्याचे बालकाचे संरक्षण म्हणजेच बालकांना असलेल्या ज्या वास्तविक जीविताच्या किंवा तसेच वैयक्तिक धोक्यापासून रक्षण करणे, ज्यामध्ये बालसंगोपन केंद्र तयार केलं असतं, बालसंगोपन केंद्र असतं, त्यामध्ये तुम्ही त्या गोष्टीचा लाभ घेता येतो आपल्याला. हे आहे महिला समुपदेशन केंद्र, म्हणजे जे अत्याचार झालेले आहेत महिला किंवा बालक झालेल्या मानसिक आघातातून बाहेर पडण्यास मदत करण्यासाठी समुपदेशनाची मदत केली जाते. ओके, ज्यांच्यावरती अत्याचार झालेत यां अशा महिलांना किंवा बालकांना या गोष्टीचा केंद्राचा लाभ घेता येतो. अत्याचारग्रस्त पीडित महिलांसाठी सावित्रीबाई फुले बहुउद्देशीय महिला केंद्र, यामध्ये अत्याचार पीडित महिलांना सल्ला आणि मार्गदर्शन करण्यात येते आणि अशा पीडितांकरता ही केंद्रे मार्गदर्शन आणि कायदेशीर मदतीबाबत सल्ला मिळण्याचे ठिकाण असते. बालसल्ला केंद्र आहे, बालसंगोपन योजना आहे, मुलांसाठी कौटुंबिक देखभाल, यामध्ये ज्या मुलांचे पालक अनेक कारणामुळे जसं की विकार, मृत्यू, व्यक्त होणे किंवा एका पालकाने सोडून जाणे किंवा अन्य आपत्तीमुळे ज्यांची त्यांची काळजी घेण्यास समस असमर्थ असतात त्यांना तात्पुरते दुसरे कुटुंब उपलब्ध करून दिले जाते. यामध्ये कुटुंबाकडून काळजी घेतली जाणे हा प्रत्येक बालकाचा अधिकार असतो, म्हणून जोपासना कार्यक्रमाअंतर्गत मुलाला थोड्या कालावधीसाठी कुटुंब उपलब्ध करून दिले जाते मित्रांनो. यामध्ये जोपासना करणाऱ्या पालकांना शासनातर्फे प्रत्येक मुलांसाठी त्याच्या मूलभूत गरजांकरता चारशे पंचवीस रुपये मासिक अनुदान दिले जाते आणि अंमलबजावणी करणाऱ्या सेवाभावी संस्थेला त्या कुटुंबाला भेटी देणे आणि प्रशासकीय कामाकरता प्रत्येक मुलासाठी पंच्याहत्तर रुपये मासिक अनुदान देण्यात येते. बरोबर, हे आहे बालसंगोपन योजना मित्रांनो. ही कोणासाठी आहे? ज्या मुलांचे पालक ज्यांना दीर्घकालीन आजार आहे किंवा मृत्यू झालेला आहे किंवा आई वडील विभक्त झालेले आहेत किंवा एका पालकाने एक पालक नाही आहे, एक पालक सोडून गेलेला आहे किंवा काही आपत्तीमुळे काळजी घे घेता येत नाही आहे पालक बालकांची, यासाठी ह्या योजना आहेत मित्रांनो, बालसंगोपन योजना. काम करणाऱ्या महिला ज्या आहेत त्यांच्या मुलांकरता राजीव गांधी राष्ट्रीय पाळणाघर योजना हे पण आहे. यामध्ये खेळणी आणि शैक्षणिक साहित्य पुरवले जाते मित्रांनो. आणि आतापर्यंत सहाशे पाळणेघरे सुरू झालेले आहेत ऑलरेडी नाशिक, नंदुरबार, अमरावती, गडचिरोली आणि चंद्रपूरमध्ये. बरोबर. यानंतर आहे इंदिरा गांधी मातृत्व सहयोग योजना. यामध्ये या योजनेचं मूळ उद्दिष्ट आहे की गर्भवती आणि स्तनपान कालावधीत महिलांना वेतन नुकसान भरपाई म्हणून रोख रक्कम देणे, तसेच त्यांना पोषक आहार उपलब्ध करून देणे, त्यांच्या आरोग्याची स्थिती सुधारणे. यासाठी मित्रांनो गर्भवती महिलेने नोंदणी केल्यानंतर तिला शासनातर्फे आर्थिक लाभ घेता येतात. शासनाकडून दोन हप्त्यामध्ये एकूण सहा हजार रुपये अशी मदत केली जाते. प्रथम प्रसूतीच्या वेळी रुपये तीन हजार आणि बालक सहा महिन्याचे झाल्यानंतर तीन हजार असे सहा हजार रुपये तुम्हाला भेटतात मित्रांनो. बरोबर. ही आहे इंदिरा गांधी मातृत्व मातृत्व सहयोग योजना.
यानंतर बघा, अनाथालय, महिला स्वीकृती केंद्र, संरक्षित गृह संरक्षित गृहे यामधील निराधार आणि ज्या परित्यक्त्या विधवांच्या मुली मुलींच्या विवाहाकरता अनुदान आहे मित्रांनो. यामध्ये मुलीच्या नावाने पंचवीस हजाराचा धनादेश जो आहे तो तिच्या नॅशनल <clears throat> बँकेमध्ये जमा करण्यात येतो, जेणेकरून ती विवाह संबंधित खर्च करू शकेल, तसेच भांडीकुंडी विकत घेऊ शकेल. बरोबर. हे आहे किशोरी शक्ती योजना. त्यानंतर आहे निराश्रित महिला, किशोरवयीन माता आणि अत्याचार पीडित महिला यांना राज्य महिला गृह आहेत. देवदासी कल्याण योजना आहे. आता देवदासी कल्याण योजना म्हणजे काय? देवदासींना निर्वाहाकरता आणि त्यांना व त्यांच्या मुलींना विवाहाकरता अनुदान देण्यात येते. आता किशोरवयीन मुलींसाठी पण योजना आहेत मित्रांनो, इथे बघा. आणि एक आहे शुभमंगल सामूहिक विवाह योजना. यामध्ये ज्या निराश्रित आणि विधवांच्या मुलींच्या विवाहाकरता प्रत्येक विवाहबद्ध होणाऱ्या जोडप्याला विवाह पूर्ण अनुदान देण्यात येते. या योजनेचा लाभ अठरा वर्षे पूर्ण केलेल्या निराश्रित महिला आणि विधवांच्या मुलींना घेता येतो आणि अन्य कोणत्याही स्रोतातून अनुदान घेणाऱ्या मुलीला या अनुदानाचा लाभ घेता येत नाही. तशा प्रकारे हे खूप साऱ्या योजना आहेत मित्रांनो. जेव्हा आपण महिला व बाल विकास विभाग जे आहे तिथे व्हिजिट करतो तेव्हा तुम्हाला या योजना भेटतात. ओके, या योजना आहेत. इथे तुम्ही आर टी आय आहे, धोरणे योजनावरती जे डाउनलोड करू शकता वेगवेगळ्या गोष्टी, तुम्ही महत्त्वाचे कागदपत्रे वगैरे डाउनलोड करू शकता. अंगणवाडी दत्तक घेण्याबाबतचा पण निर्णय आहे मित्रांनो. अनाथ आरक्षण प्रमाणपत्र आहे, कार्यालय आहेत वेगवेगळे. हे बघा, राजमाता जिजाऊ माता बाल आरोग्य पोषण विभाग आहे, सगळे कार्यालय आहेत. संपर्क साधायचा तुम्ही संपर्क साधू शकता. आणि योजनावरती जेव्हा आपण क्लिक करतोय तेव्हा या गोष्टी तुम्हाला ओपन झालेल्या असतात. बरोबर. जर व्हिडिओ जर आवडला असेल मित्रांनो तर लाईक करा आणि या सर्व योजनाचा लाभ घेण्यासाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला आपल्या अंगणवाडी सेविका ज्या आहेत किंवा आशा सेविका ज्या आहेत त्या खूप जास्त मदत करतील. त्यांच्यासोबत कनेक्ट राहा, म्हणजेच तुम्हाला या सर्व योजनेचा लाभ तुम्हाला घेता येईल. तर धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.